नमस्कार, मी Bharatbhushan Shembekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, खूप सुंदर विनोद आहे. जरासा कळायला अवघड आहे, पण नीट लक्ष देऊन ऐकलं तर तुम्हाला नक्की कळेल. खूप सुंदर विनोद आहे. बघा, कोकणामध्ये नारळाच्या झावळ्यांपासून नदी किनारी एक टॉयलेट बनवतात, त्याला कुडलं असं म्हणतात. हा शब्द विनोदात येणार आहे म्हणून तुम्हाला आधी त्याची माहिती सांगितली. आता विनोद बघा. कोकणातलं घर असतं आणि वडिलांनी सगळ्यांच्यासाठी म्हणून त्या नदी किनारी नारळाच्या झावळ्यांपासून एक कुडलं म्हणजे एक टॉयलेट बनवलेलं असतं आणि ते कुडलं कोणीतरी त्यांचाच एक मुलगा पाण्यामध्ये ढकलून देतो. वडिलांना राग येतो. आता विचारलं तर मुलं नाही म्हणणार, म्हणून वडील काय करतात, त्या मुलांना एकत्र बोलवतात आणि पहिला एक गोष्ट सांगतात. ते म्हणतात, मुलांना तुम्हाला आज मी एक गोष्ट सांगतो. अब्राहिम लिंकन माहित आहेत का तुम्हाला? तर त्या अब्राहिम लिंकन यांच्या दारामध्ये एक मोठं झाड होतं आणि लिंकन यांच्या वडिलांनी बघितलं तर दुसऱ्या दिवशी ते झाड कोणीतरी कापून टाकलं होतं. त्यांच्या लक्षात आलं हे आपल्या मुलांपैकीच कोणाचं तरी काम असणार, म्हणून त्यांनी सगळ्या मुलांना बोलवलं आणि त्यांना असं विचारलं की मुलांना खरं सांगा, आपल्या दारात जे झाड होतं ते कोणी कापलं, आणि खरं सांगितलं तर मी तुम्हाला माफ करेन. मग अब्राहिम लिंकन यांनी सांगितलं, बाबा मी कापलं. आणि लिंकन यांच्या वडिलांनी त्यांना माफ करून टाकलं. आता मला असं सांगा की नदी किनारी मी जे काही कुडलं बांधलं होतं ते काल पाण्यात कोणी ढकलून दिलं? मग एक मुलगा म्हणाला, बाबा मी ढकललं. खाडकन त्याला थोबाडात मारतात, इतकं जोरात मारतात, तो बिचारा रडवेला होतो. तो म्हणतो, बाबा अहो त्या लिंकननी खरं सांगितलं, त्याच्या वडिलांनी त्याला माफ केलं आणि मी खरं सांगितलं तर मला तुम्ही थोबाडात मारली. बाबा म्हटले, हो अरे पण त्या लिंकननं जेव्हा झाड कापलं तेव्हा त्याचा बाप काय झाडावर बसलेला नव्हता.